धर्मवीर संभाजीराजे कला क्रीडा मंडळाच्या वतीने नेत्रदान शिबिर पार पडले. कुपवाड कापसे प्लॉट इथं असलेल्या गणेश मंदिर येथे हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ शेकडो गरजूंनी घेतला. नयनतारा नर्सिंग होमचे डॉक्टर प्रशांत अहिवळे यांनी नेत्र तपासणी केली. अल्पदरात चष्मेही बनवून देण्यात येणार आहेत. शिबिराला कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी भेट दिली. कार्यक्रमाचे संयोजन शेखर ककमरे, अमोल बनसोडे, विनायक धारवाडे, सचिन गवळी, अनिल शेंडे, सुहास साखळकर यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांनी केले. शिवसेनेचे नेते आणि धर्मवीर संभाजीराजे कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे मार्गदर्शक सुरेश साखळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे नेत्रशिबिर घेण्यात आले. अनेक सामाजिक उपक्रम मंडळाच्या वतीने राबवण्यात येतात. मंडळाच्या या उपक्रमाचे सहाय्यक पोलीस अधिकारी दीपक भांडवलकर यांनी कौतुक केले.
आज संभाजीराजे चौक येथे नयनतारा हॉस्पिटल आणि व्यंकटेश I care सेंटरच्या आणि आमचं धर्मवीर संभाजीराजे कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्या समन्वयातून आम्ही आज डोळे तपासणी शिबिर ठेवलं होतं. इथल्या रहिवाशांचा सगळा प्रतिसाद चांगला आला आणि ह्यांनी सेवा पण चांगली दिली, यांचे मी धन्यवाद मानतो.